हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आमच्या हॉटेलमध्ये पनीर बनवण्याची पद्धत कशी आहे हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी इथे एका पातेल्यामध्ये पाच लिटर दूध घेतलेलं आहे आणि गॅसवर ठेवलेलं आहे ते पातेलं आणि आपण आता ते सतत ढवळत राहायचं. त्याला उकळी येईपर्यंत आपण सतत ढवळत राहायचं, म्हणजे ते खाली लागणार नाही. जे आपण बाजारातून पनीर आणतो ना विकत, ते इतकं चांगलं नसतं, म्हणजे त्याच्यामध्ये भेसळ पण असते आणि ते चवी चवीला पण टेस्टी नसतं, त्याची रेसिपी पण व्यवस्थित होत नाही. आणि जर आपण ते तळायला घेतलं, फ्राय करायला घेतलं तेलामध्ये, तर व्यवस्थित तळत नाही, ते चिकटून बसतं आणि एक एक तरी असं वितळल्यासारखंच होतं. तर मग आम्ही काय करतो की बाजारातून तयार पनीर आणतच नाही, हॉटेलमध्येच बनवतो प्युअर दुधाचं आणि मग त्याची रेसिपी खूप छान होते आणि टेस्टी लागते आणि क्वालिटी पण खूप छान येते त्या पनीरपेक्षा. हे थोडं महाग पडतं पण क्वालिटी छान होते. तर तुम्ही पण करून बघा घरामध्ये. मी कमी क्वांटिटीमध्ये पण प्रमाण सांगणार आहेच. तर हे पाच लिटर दुधाचं प्रमाण आहे. तर सतत ढवळत राहायचं उकळी येईपर्यंत. तुम्ही बघू शकता इथे. तर आता उकळी येत आहे. तर दुधाला उकळी आलेली आहे आता. आणि इथे मी विनेगर घेतलेला आहे. तर ते आपण आता पाच लिटर दूध आहे तर आपण जवळजवळ दोनशे एम एल विनेगर त्याच्यामध्ये टाकणार आहोत. थोडं थोडं असं टाकायचं. तर थो थोडं थोडं विनेगर त्याच्यामध्ये टाकत राहायचं आणि टाकताना सतत ढवळत राहायचं, ढवळायचं अजिबात थांबायचं नाही आणि एकदम टाकायचं नाही. थोडं थोडं तुम्ही बघू शकता मी कसं करते, थोडं थोडं असं टाकायचं आणि मग हळूहळू दूध फुटतं. बघू शकता इथे दूध आपलं फुटत आहे. खूप मस्त होतं हे पनीर आणि घट्ट होतं एकदम.
तर आपण आणि थोडंसं टाकूया, म्हणजे मी दोनशे एम एल टाकणार आहे. तुम्ही जर एक लिटर दुधाचं बनवत असाल तर तुम्ही त्याच्यामध्ये पन्नास एम एल व्हिनेगर टाकू शकता आणि जर अडीच लिटरचं बनवायचं असेल तर शंभर एम एल. तर मी इथे पाच लिटरचं बनवत आहे. बघू शकता आता फुटत आहे हळूहळू दूध. थोडं थोडं टाकत राहायचं हळूहळू आणि ढवळायचं अजिबात थांबायचं नाही, नाहीतर मग खाली लागू शकतं. सतत ढवळत राहायचं आणि गॅस पण चालूच ठेवायचा. बघू शकता आता फुटलेलं आहे. पूर्ण फुटल्यानंतर आपल्याला कळतंच ते. बघू शकता आता हे झालेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर आपण आता हे काढून घेऊयात. तर मी इथे एक भांड्याच्या वरती जाळी ठेवलेली आहे आणि त्याच्यावर एक कापड अंथरून घ्यायचं, सुती कापड अशा पद्धतीने, आणि ह्याच्यामध्ये ते ओतायचं पूर्ण सगळं. असं हळूहळू करून ओतायचं सावकाश आणि मग हे पूर्ण पाणी गाळून बांधून घ्यायचं हे कापड. थोडंसं पिळायचं आणि याचं गाठोडं बांधायचं. आणि मी इथे एक ताट घेतलेलं आहे आणि त्याच्यावर म त्याच्या ते ठेवायचं आणि वरती पोळपाट टाकायचा, त्याच्यावरती वजन काहीतरी ठेवायचं. मी सिलेंडर ठेवलं होतं आणि मग दोन तासांनी हे पनीर तयार झालेलं आहे, घट्ट असं. तुम्ही दुसरं काही वजन त्याच्यावर ठेवू शकता. सिलेंडर कसं जास्त वजन असतं त्यामुळे ते व्यवस्थित प्रेस होतं आणि त्याच्यातलं पाणी निथळून जातं व्यवस्थित. छोटं असेल प्रमाण तर तुम्ही खलबत्ता वगैरे ठेवू शकता किंवा पाण्याचं पातेलं मोठं ठेवू शकता. तर तयार झालेलं आहे पनीर. तुम्ही बघू शकता किती घट्ट आणि मस्त असं झालेलं आहे. तर याचे पीस पाडून घेऊया आपण. तुम्हाला मी पीस करून पण दाखवते. हे बघा किती छान पीस पडत आहे त्याचे.
जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटनसुद्धा प्रेस करा, म्हणजे ज्यावेळी मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. किती छान पीस पडत आहेत बघा. आणि याची भाजी वगैरे आपण करू शकतो, खूप छान होते, मस्त टेस्ट येते याला बाजारातून आणलेल्या पनीरपेक्षा. आणि डिशची क्वालिटी पण वाढते, बघू शकता. अत्यंत सोपी पद्धत आहे ही, आपण घरीसुद्धा करू शकतो अशा पद्धतीने. खूप वेळ लागत नाही, फक्त हे प्रेस व्हायला वेळ लागतो. एक दोन तास मी ठेवलं होतं वरती वजन ठेवून, त्याच्यानंतर तयार झालं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय.